नमस्कार दर्शक श्रोते हो, मी कमलाकर सावंत आणि कमलाकर सावंत छप्पन नव्याण्णव यूट्यूबवर आपलं मनपूर्वक स्वागत. अनेकदा आमचे दर्शक श्रोते असं म्हणतात की आपण लातूर परिसरामध्ये राहतो आणि मग लातूर परिसरातल्या अनेक लेखक, चित्रकार आणि सामाजिक क्षेत्रातसुद्धा काम करणाऱ्या लोकांच्या चळवळी आहेत. लातूर समृद्ध होत असताना यांचा मोठा सहभाग आहे. किमान आपणाला वरपक्षी एक नजरेत म्हणून तरी का होईना या चळवळीची ओळख झाली पाहिजे असा आमच्या मित्रांचा फोन असतो. आपल्या सर्वांच्या फोनची दखल घेत मी माझ्या स्नेही, माझ्या भगिनी डॉक्टर प्राध्यापिका नयन राजमाने यांना मी निमंत्रित केलेला आहे. त्यांचा खूप चांगला अभ्यास साहित्य क्षेत्राशी आहे, सामाजिक क्षेत्राशी सुद्धा आहे. एक ओव्हरलुक ज्याला असं म्हणता येईल, सहज नजर मारणं आणि आपल्यातल्या चळवळीला लोकांच्या समोर मांडणं, यासाठी मी त्यांना विनंती करणार आहे की मॅडम, आपण लातूर परिसरातल्या या सगळ्या चळवळीवर प्रकाश टाकावा.
नमस्कार. आज आपण मला इथं निमंत्रित केलं त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. खरं तर कमलाकर सावंत सर हे वैविध्यपूर्ण विषयांवरती सातत्याने व्हिडिओ टाकत असतात आणि रसिक श्रोते त्याचं खूप चांगल्या पद्धतीने स्वागत करतात आणि निश्चितच यासुद्धा व्हिडिओचं स्वागत आपण सर्वजण कराल या अपेक्षेसह लातूरमधील साहित्यिक चळवळीवरती काही बोलण्या अगोदर मला असं वाटतं की लातूरमधल्या ज्या काही वैचारिक किंवा साहित्यिक चळवळीमध्ये सहभाग घेण्या घेणारे साहित्यिक त्यांचा थोडासा परामर्श मी घ्यावा. याच्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये आपल्या मराठी, संस्कृत आणि कन्नड भाषेतल्या साहित्याचा सुद्धा समावेश म्हणजे शिलालेखामध्ये झालेला आपण पाहतो. जर आपण पूर्वीच्या संत साहित्याचा अभ्यास केला किंवा अनेक परंपरेने चालत आलेलं जे काही जुनं साहित्य आहे ते जर बघितलं तर त्याच्यात अनेक मुद्दे आपल्याला मिळतील. परंतु मी आता वर्तमान साहित्यावर बोलणार आहे. त्याच्यामुळे सर्वात अगोदर एकोणीसशे सत्तर नंतर वैचारिक विश्वामध्ये ज्यांनी ज्यांचं नाव आदराने घेतलं जातं असे म्हणजे विचारवंत प्राचार्य नाय डोळे सर, त्यानंतर भाई किशनराव देशमुख, त्यानंतर वैचारिक, सामाजिक, शैक्षणिक आणि नैतिक मूल्यांचा असा चांगला पद्धतीनं आपल्या आयुष्यामध्ये प्रयोग करणारे, वापर करणारे असे माननीय जनार्दन वाघमारे सर. त्यानंतर लेखनाचा जो परीघ संपूर्ण समाजाला कवेत घ्यायला लावतो अशा पद्धतीचं लेखन करणारे डॉक्टर रणसुभे सर, सूर्यनारायण रणसुभे आदरणीय सर हे माझे गुरुसुद्धा आहेत आणि आंतरराष्ट्रीय ख्याती प्राप्त त्यांनी केलेली आहे स्वतःच्या विचारातून, स्वतःच्या लेखणीतून आणि अनुवादामध्ये त्यांनी स्वतःचं एक वेगळं नाव रेखाटलेलं आहे. कारण त्यांनी अनुवादित केलेल्या मराठी साहित्यकृतींना खूप मोठे पुरस्कार मिळाले, साहित्य अकादमी पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत.
त्यानंतर आपण ज्यांचा विचार करू ते आहेत विचारशाला आहे त्रैमासिक, सातत्याने गेले अनेक वर्ष इथं चालवत असलेले. खरं तर एखादं मासिक काढणं, त्रैमासिक काढणं किंवा दैनंदिन साप्ताहिक काढणं जे काही आहे ते इतकं सोपं नसतंच मुळी. एखादी वैचारिक भूमिका आपण मांडणार आहोत आणि ती सातत्याने लोकांनी स्वीकारायची आहे, तर अशा पद्धतीचं काम हे अतिशय अवघड असतं. आणि असं हे अवघड काम प्राचार्य नागोराव कुंभार सर सातत्याने पेलत आहेत आणि यशस्वी त्याच्यामध्ये झालेले आहेत असे हे नागोराव कुंभार सर. त्यानंतर सत्यशोधकीय विचार साहित्यातील महत्त्वाचे नाव म्हणजे श्री डॉक्टर श्रीराम गुंदेकर सर, त्यांनीही खूप मोठं लेखनामध्ये काम केलेलं आहे. त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीमध्ये डॉक्टर सुरेश वाघमारे सर, त्याचबरोबर भारतीय लोकशाही याच विचार विचार विषयाचा ध्यास घेणारे डॉक्टर व्ही एल एरंडे, त्यानंतर डॉक्टर सोमनाथ रोडे यांनी महाराष्ट्र आणि अख्खा मराठवाडा स्वतःच्या वक्तृत्वातून गाजवलेला आहे. स्वतःची वैचारिक भूमिका हे ते सातत्याने व्याख्यानाच्या माध्यमातून मांडत असतात. त्यानंतर डॉक्टर महादेव गादेकर सर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, आंबेडकर या विचारांचा वारसा ते ते सातत्याने चालवत असतात. आणि त्याच्याच पुढे प्राध्यापक फ म शहाजिंदे जे मुस्लिम मराठी साहित्य परिषद या विचारा या माध्यमातून ते सातत्याने समाजासमोर येत असतात आणि त्यांचं लेखनही तितकंच प्रबळ आहे. त्याचबरोबर आत्ताच्या पिढीचे जर आपण बघायला गेलं तर डॉक्टर राजशेखर सोलापुरे सर हे आपल्या विचारांच्या माध्यमातून लोकांपर्यंत महात्मा बसवेश्वरांचे विचार हे पोहोचवत असतात. इतकंच नाही तर नव्या पिढीला कोणत्या पद्धतीने मार्गदर्शन केल्यानंतर ही पिढी ते ऐकायला उत्सुक असेल याचं त्यांना चांगलंच तंत्र समजलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांची व्याख्यानेही आता सध्या गाजताना आपण पाहत आहोत. तसंच हिंदी साहित्यामध्ये जर आपण विचार केला तर मी आत्ता जसं नाव घेतलं डॉक्टर सूर्यनारायण रणसुभे सर, त्यांच्यासोबत doctor Chandrabhanu Sonawane sir, doctor Ambadas Deshmukh sir, doctor Nagnath Kunte sir, doctor Jogendra Singh Bisen, doctor Satish Yadav, doctor Allabaksh Jamadar आणि doctor Ranjit Jadhav, doctor Venkat Patil, doctor Vilas Kamble असे अनेक हिंदी साहित्यामध्ये सुद्धा अनेक जण लेखन करत आहेत आणि त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये राहून प्राध्यापकी क्षेत्र जरी असलं तरीसुद्धा लेखनाची जी वैचारिक बैठक त्यांच्या लेखणीला आहे त्याच्या माध्यमातून ते समाजाला जागृत करण्याचं काम करत आहेत. पुरोगामी साहित्याच्या याच्यावरती थोडासा प्रकाश टाकायचा असं म्हटलं तर अगदी दिग्गज नावं आपल्यासमोर येतील. शिवराज पाटील चाकूरकर असतील किंवा डॉक्टर शिवराज नाकाडे असतील, चंद्रकांत देऊळगावकर असतील, प्राध्यापक गंगाधर हिंगोले असतील, आंतरराष्ट्रीय पत्रकार अतुल देऊळगावकर असतील किंवा लक्ष्मण गायकवाड असतील किंवा आणखीन इतर अनेक अनेक. मी आता ज्यांच्याही नावांचा उल्लेख केला त्या त्यांच्याशिवाय सुद्धा इतर अनेक लोक आहेत की जे सातत्याने आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजासमोर एक वेगळी वैचारिक बैठक मांडत आलेले आहेत. या वैचारिक बैठकीच्या माध्यमातून अनेक मंचसुद्धा चालवले गेले. ही जी चळवळ आहे ही चळवळ चालवली गेली ती मराठवाडा साहित्य परिषद लातूर ची एक शाखा आहे. खरं तर हे मराठवाडा हे लेवलवरती ही संस्था काम करते, परंतु लातूरला सुद्धा त्याची एक शाखा आहे आणि ज्याचे आत्ताचे अध्यक्ष हे जयद्रथ जाधव सर, सचिव दुष्यंत कटारे सर हे आहेत आणि बाकी आम्ही सर्वजण तिथं सदस्य म्हणून कार्यरत आहोत. तसंच शब्दांकित साहित्य मंच ही एक संस्था साहित्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असते, ज्याच्यामध्ये कवी संमेलन असेल, पुस्तकावर बोलू काही हा उपक्रम असेल किंवा हिंदी आणि मराठी दोन्ही भाषेतून ही संस जी संस्था आहे ती काम करते. आणि ज्याच्यामध्ये पुस्त किताबे कुछ कहना चाहती है किंवा हिंदी कवी संमेलन अशा पद्धतीचे कार्यक्रम इथं घेतले जातात आणि अनेक साहित्यिकांना, जसं की पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, अशा अनेक प्रांतातून लोकांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं जातं. इतकंच नाही तर परदेशातले लोकसुद्धा या मंचावरती येण्यासाठी उत्सुक आहेत आणि पुढे ती प्रक्रिया घडणारच आहे. त्याचबरोबर बहिणाबाई वाचक मंच हे सुद्धा एक चांगली चळवळ आहे जी महिलांनी सुरू केलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं तिथं पुस्तकावरती वाचन केलं जातं, मतं मांडली जातात. त्याचबरोबर आर्य समाजाची जी वैचारिक चळवळ आपण अनुभवलेली आहे हैदराबाद मुक्तीसंग्रामाच्या कालावधीमध्ये जो आर्य समाज समोर आला आणि आर्य समाजाने एक खूप मोठी भूमिका पार पाडली, तर त्यांच्यासुद्धा वैचारिक बैठकींमुळे एक सुंदर अशी चळवळ चळवळ इथं चालवली जाते, त्यामुळे चांगलाच समाज जागृत केला जातो. शब्दपंढरी प्रतिष्ठान हे सुद्धा एक उत्तम साहित्य चळवळ चालवणारं एक व्यासपीठ आहे. या अंतर्गत सुद्धा विविध कार्यक्रमांची रेलचेल सातत्याने आपल्याला पाहायला मिळते. मुस्लिम मराठी साहित्य चळवळ सुद्धा इथं सातत्याने काम करते आणि इथं वारंवार त्यांचे सुद्धा इथं कार्यक्रम होत असतात. विद्रोही साहित्य मंच हे सुद्धा खूप सुंदर पद्धतीनं मोठमोठे साहित्य संमेलनं वगैरे ह्या सगळ्याच चळवळी ह्या खूप चांगल्या पद्धतीनं छोट्या कार्यक्रमापासून ते मोठ्या कार्यक्रमापर्यंत, म्हणजे कवी संमेलनासारखे छोटे कार्यक्रम घेऊन त्यानंतर राज्यस्तरावरती सुद्धा साहित्य संमेलनं यांनी आयोजित केलेली आहेत.
आंबेडकरी साहित्य पुरस्कार देऊन सुद्धा एक चांगली संस्था आपल्या साहित्याला पाठबळ देण्यासाठी काम करत आहे की ज्या साहित्य पुरस्कारांचा पाठीवरती थाप पडल्यानंतर लेखकाला एक नवी ऊर्जा मिळते. आणि अशा पद्धतीनं अनेक अनेक चळवळी इथं काम करतात. मी इथं ज्या चळवळींचा उल्लेख केला त्याशिवाय सुद्धा अनेक चळवळी इथं सातत्याने कार्यरत आहेत, परंतु आपण या सर्व चळवळींचा आढावा जे घेतलेला आहे त्याच्यामध्ये अनेक अनेक साहित्यिकांचा आपण इथं समावेश केलेलाच आहे. जेवढं आपण आपल्या कार्यामध्ये मग्न राहू आणि आपल्या समाजासाठी काहीतरी देऊ असा विचार करणारे ही साहित्य चळवळ अशीच प्रोत्साहित केली जावो आणि सातत्याने या चळवळींच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम घेतले जावोत हीच इच्छा व्यक्त करते आणि थांबते. मनपूर्वक धन्यवाद.
दर्शक श्रोते हो, आत्ता आपण ऐकलेत प्राध्यापिका डॉक्टर नयन राजमाने यांना. लातूर जिल्हा एक चांगला जिल्हा म्हणून ओळखला जातो. शैक्षणिक प्रगती, इथले उद्योग, इथला संस्कार हा महाराष्ट्राच्या स्तरावर उच्च गणलेला आहे. पण कोणतीही गोष्ट एका एक दुसऱ्या माणसानं होत नाही किंवा एखाद्या विशिष्ट उद्योगानं होत नाही. ज्यांचा उल्लेख आदरणीय ताईंनी केला त्या सर्व मंडळीच्या माध्यमातून वारंवार आणि सातत्यानं संस्काराचं बीजारोपण इथं होत असतं. म्हणूनच या मराठवाड्यातली एक प्रसिद्ध असलेली आणि महाराष्ट्राला आता वरचढ होणारी भूमी म्हणून सुद्धा लातूरचा परिचय सर्वांना होतो आहे. लातूर का समृद्ध झालं या शब्दाचा खऱ्या अर्थाने किंवा या प्रश्नाचं उत्तर त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. मी निश्चितपणे त्यांचे धन्यवाद मानेन. यासोबतच ज्यांनी हा प्रश्न विचारला होता की होय, लातूर परिसरातल्या चळवळी कोणत्या आणि नेमकं काय घडतंय, इथं खऱ्या अर्थानं वटवृक्षासारखी मोठी मंडळी आहे आणि ती जमिनीच घालून स्वतःला इतरांवर सावली देण्याचा प्रयत्न करते. नवीन नवीन प्रयोगाच्या माध्यमातून, नवीन नवीन विचारांच्या माध्यमातून खूप श्रम करून ती समाजामध्ये नवीन गोष्टी पेरते. त्या सर्वांचा आढावा आदरणीय ताईंनी घेतलेला आहे, म्हणून मी ताईंचे आभार व्यक्त करतो. आणि ज्या दर्शक श्रोत्यांनी हे ऐकण्याची इच्छा व्यक्त केली होती त्यांचेसुद्धा मनापासून आभार. चला आता परत पाहूया उद्या चोवीस तासात पुन्हा नवीन एपिसोड आपण बघणार आहोत. कमलाकर सावंत छप्पन नव्याण्णव या ट्यूब यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो.